कचरकुंडी. अशी काही गाव आहे तिथं मिठागर. हा, माझ्याकडे नाही, तुझ्या असं काही करा इथंच. आयुष्यभर
आता तिकडं काढला.
तिथं पण येऊ,
ते दीदी आली असती.
पण गाईड तुला करायचं आदित्य.
मला नाही माहिती.
जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, पण मला कंपनी द्यायला ये तू, बाकीचा अभ्यास मी करेन, मीच बोलेल, टेन्शन नको. मला फक्त ते तळगड फोर्ट एकदा व्हिजिट करायचं आहे. आणि कसं मला आता शेवटची सुट्टी आहे ना अशी पंधरा दिवस, मग आता परत भेटणार नाही मला.
त्या आई पण येणार आहेत ना?
हम्म?
आई.
कॅमेराच्या हलते थांब, आरामात चालला. कॅमेरा हलते रे माझा एवढा भारीतला कॅमेरा असं.
हम्म.
तिथनं परत रिटर्न पण मारूया आहे तर कुत्र्यांची पण भीती असते ना ते आपल्या कुत
हम्म. चल इथनंच रिटर्न
असं काय एक कुठे चांगल्या ठिकाणी असं जाऊन बोलूया. असं एक येत आहे कॅमेरा जाऊन हलते.
इथनंच रिटर्न मारायचं.
हम्म.
मी या खाडीत गेलेलो.
मी अं, कुठलं ते मांदाची खाडी आहे ना, मांदा आणि भालकरची खाडी, त्याच्यात गेलेलो आम्ही.
हम्म. आम्ही आहे ना, मम्मी कालवणला येते ना, तेव्हा तिकडनं गिरण्यावरून पाण्यात ना इकडं आलो मांदरच्या पुलाच्या इकडं.
हम्म. अच्छा. इथे असं लॉक काय आलं रे.
वाढले.
लेफ्ट लेफ्ट राईट फिरू. आता कुत्र्यांची भीती वाटते रे. प्रत्येक गावात वेगवेगळ्या असं आपण कसं नवीन आहोत.
हो.
कुठून असं लेफ्ट करायचं. शिवाजी का रस्ता दिल ते. हे तो पण तयारी चालू आहे. येतो ना,
हा.
येतो. माहिती आहे हे मुलीकडचा आणि तिथं मुलाकडचा एका गावातच आहे ना.
नाही, इकडे एका गावात नाही, एका गावात नाही.
अच्छा.
कुठं सांगू? तो हे असं फक्त
सफाय.
टोकेखारला.
अच्छा, टोके काय बोलते काय?
आणि हा पण हा असं कुठला हा पण लग्नाचं.
स्क्रिप्ट बनवावं लागते इथं.
रामाचं मंदिर आहे, हनुमान, रामाचा ना हनुमान.
रामाचं मंदिर आहे का असं एक? जायचं पण.
मोठा कार्यक्रम असतो त्या
अच्छा, इथून पाणी नक्की का बाहेर?
हा ना.
हम्म.
तोंडात ना गायच्या पाय पण तो पाणी मारायला येत नाही, येईल ना, पाणी पूर्ण वाया जात.
तर इकडं
इकडून हा तेच बघतोय, इथं बघायचं मला इथं असं एक
इकडं बघ काहीतरी. इकडनं खालती रस्ता गेला आपण. आपण टोकेघर आता टोकेघरला असतो ना.
टोकेगावचं भारी म्हणून माझी इच्छा होती काय.
तो तो दादा आहे ना, त्यांनी नेला असता आपल्या तिकडं गाडीवर.
हम्म.
तो दररोज जंजिरा किल्ल्यावर जातो ना गाडी घेऊन, नेला असता दररोज.
अच्छा, जवळ आहे का ते?
हा.
जवळ आहे.
हा गावात पलटला तिकडं गावाला.
असं नको राहिले बरं.
इकडनं ते रस्ता गेला. मस्त दिसतंय.
हे बघ सूर्योदय तिथे आहे, तर ढगामध्ये सगळं डोंगर आहे बघ, डोंगरात नाही असं सीन दिस.
आंघोळी करायला गेलो असतो खाडीत.
ओके.
आंघोळी करायला.
अच्छा, मजा आली सर.
पाणी आटला ना इथं कुठेतरी होता तो पण कोलबीचा होता.
हा ते भरती करून आले ना. अच्छा, हा इथं पाणी वगैरे भरते का कोलंबीसाठी?
हा.
इथं पाणी वगैरे भरते कोलंबी.
हम्म. ती आता ते एक वाजता ते येईल, भरती येईल.
अच्छा,
एक वाजता भरती आले तर तिथपर्यंत येईल.
हे टायमिंग तोच असतं का चेंज होतं?
हा, तोच.
थांबा, हे असं अँगलनी घ्यायला मजा येते असं.
हम्म.
हे हे काय आहे यात? कचरकुंडी आहे. अच्छा वा.
मशान आहे वाटतं खालती.
स्मशान हा एवढं नको खाली यायला.
मशान नाही, स्वस्तिक काढलाय पाठी.
काय ते? अच्छा ते, अच्छा देव आहे का ते?
देऊळ असेल. पण पाणी आहे तर तिकडनं इकडे येतं पाणी. तुला माहिती का?
फणस.
बाबा तिकडं बघ.
हा हा ते पण फणस
आंबा उघडा तुझा.
फणस केवढं आहे.
तर नमस्कार मित्र, तर पुन्हा एकदा सकाळ झाले. काल संध्याकाळी आलो आणि काळ पण खूप झाले होते आणि काल रात्री लाईट पण गेली होती. डीजे वाजता, सॉरी, बँजो वाजवताना काल हळद होती आणि बरेच लोक असे नाचत होते. आणि लाईट गेल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, ते कंटिन्यू ठेवलं नाच. आणि आता पण इथंच आहे मिठागरला अजून. आता सकाळची थोडीशी भटकंती करायला आलं. आता टाईम नाही आता आता थोडा लग्न झालं की लगेच आम्ही परत घोसायला येऊ. आणि सकाळचं खूप भारी वातावरण आहे, सूर्योदय पण उगवलं आहे, पण ते आभाळच मध्ये आलं त्यामुळे एवढं काय दाखवता आलं नाही. असं मोठं फणसाचं झाड बघितलं असेल. आणि हा मी दुसरा दिवस मी कंटिन्यू करतो या व्हिडिओला. आता काय काय या गावात आहे ते दाखवू तुम्हाला थोडंफार. आणि थोडा कॅमेरा क्लिप वर खाली होते, अनस्टेबल आहे फुटेज, तर तुम्ही थोडा ॲडजस्ट करून घ्या. कारण माझा थोडा मोबाईल मला दोन हजार वीसला घेतलेला मोबाईल आहे, रेडमी नाईन आहे, फोर जी बीचा ओल्ड व्हर्जन आहे. आता जेव्हा नवीन मोबाईल घेऊ तेव्हा तुम्हाला चांगले व्हिडिओ पाहायला मिळतीलच.
आणि आज लग्नासाठी पण खास आलो आणि खास करून हा गाव पण दाखवायचा होता. पाठीमागे असे वाटे असे जायला, खाली यायला, वरती जायला. आणि खालीच जायला आता मला वाटतं कोण नाही आता, सगळ्या लग्नाच्या धावपळीत असेल आज सगळे राधा वगैरे. आणि संत सगळे आता झोपलेत. तर मी आणि ते आले म्हणते, मी आणि ताईचा मुलगा आलाय थोडीशी अशी भटकंती करायला. आणि असं बघितलं तर खूप चांगलं वातावरण इकडलं. अच्छा, मैं क्रिकेट क्लब खेलते वक्त आले.
ते ना ती विहीर होती.
अच्छा, तिथं विहीर आहे,
हम्म.
तिथं विहीर आहे.
डायरेक्ट मारताय.
इथनं आपण वाटतं स्ट्रेट.
झोपले.
अच्छा, हाच आहे. व्हॉइस नीट करावं लागेल आपल्याला एकाचा असा. आता घर पण माहीत नाही पडलं कसल्या. बघूया.
तिकडे तिकडे काय
बघूया. ते खाली पण आहे का असं एक? अच्छा,
तुझी काठी बघ एवढी मोठी आहे. जाडी पण आहे.
बांबू.
बाय ते काठीला हरे हरे म्हणजे ते कुठला कुठला तरी माणसं
हे मंदिर ना आता आपण असं सरळ घरी जायचं आता.
म्हटलं अजून कोणतरी पाहिजे.
पाहिजे होतं मला फिरायला, असं हे वाटतं तसं. इथनं बघूया आपण असं असं.
तो कुत्रा समोर फाट्यांची.
नाही नाही, सोड सोड.
ए हाय.
हा कुत्रा आहे ते माहिती आहे, काय करणार ते?
भुकतो तो.
असू दे.
जाम कुत्रे, कुत्रा.
कुत्रा
कुत्र्याला
असू दे, चल. चांगला तर असेल तो.
राईट मारायचा.
हा त्या रोडला पण जाऊ ना आपण. एम एच त्रेचाळीस.
तिथं आहे ना, तू आठ वाजता येशील ना, विठ्ठलाच्या लग्नाची इथनं वरती तुला मध्ये बटाट्याचा वास येईल.
अच्छा.
तू दररोज गेलास ना, दररोज तुला दररोज बटाट्याचा वास येईल. आणि ते घरात कोणच नसतं. तो तुटला, तो अर्धा तुटला ना पाठी, कोणच नसतं.
हे असं समोरचा नजारा बघायला लय भारी वाटते. असं हे थांब जरा, हलू चाल ना जरा. इकडे कॅमेरा हलते वर खाली. मी असं पकडून ठेवले स्टेबल. सो ते काय लग्न आहे असं काय? हा ते असं व्यवस्थित दिसते ते हक्कापासून. सॉरी.
बाबा कोणाच्या अंगावर येतो? कॅमेरा मागून येतो. आई शपथ, भारी.
आवशा तिकडे पोचलो पण.
फायनल आता निघाला आता आम्ही परत घोसायला. तर मिठेगाव गाव खूप भारी होतं इकडचं. गावचे तो तेवढं काय दाखवता आलं नाही मिठेगावचा. नेक्स्ट व्हिडिओ टोकेगावचा येईल व्हिडिओ, तर तुम्ही टोकेगावचा नक्की बघा तो व्हिडिओ. एकदम इच्छा सुद्धा झाली.
लग्नाला आता हजेरी लावता नाही आला का, आम्ही टोकेकारला गेलेलो.
म्हणून आम्ही टोकेगावचा एक सेपरेटली एक व्हिडिओ बनवला आणि जे लग्नाची हजेरी ते गेट होता, आम्ही दोनला आलेलो मदिनात. आणि हा गाव खूप भारी आहे इकडचा.
आणि आता पुढचं पण काय नवीन नवीन काय ब्लॉग्स येते. आता मावशीचा वा बड्डे वाढदिवस पण आहे, ते आता शनिवारी, त्याचा एक सेपरेटली व्हिडिओ बनवू. ऑर्केस्ट्रा ठेवले दादाने. आणि
प्लस दुसऱ्या दिवशी मटन देणार मामा, त्याचा एका सेपरेटली व्हिडिओ बनवू मटन रेसिपी. आणि गोसाईला काय काय नवीन व्हिडिओ पाहायला भेटेल आता बघू. हा आता डग गरजते होता.
तर घरी स्टे करायला मी इथं होतो स्टेसाठी. मिठागर स्टॉप आहे हा. चल बाय बाय बाय. या ये ये.
तर फायनली आता पाऊस पडून आता सव्वा दुसरा ब्लॉग पण कंटिन्यू करायला आणि बस यायला अजून एक तास आहे, एक तास आहे. तर फायनल मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे एंड करतोय. आता खूप मोठा व्हिडिओ होता कारण की.